आला कधी आलाय माहित नाही. आईने का मस्त अशी भाजी घातली शिजायला आणि इकडं चहा केलाय. तुम्ही म्हणता ना आता ह्या टायमाला कुठला चहा आहे?
बापू आले.
बापू आल्यात, बापूंसाठी चहा चाललाय करायचा. भाकरी करायचं ते अजून पण लाईटीने काय सकाळपासून येड लावले नुसतं. येड म्हणजे सकाळी लाईट होती तर दळण दळत होता आप्पा, आणि नंतर ना दळण दळून आता झालंय सगळं, संकट नाही चालवता येत गिरण चालू असल्यावरती. आणि मग आता आवरले पण आता लाईट गेली. आता भाकरीचं काय करता, भाजी केली पण
भाकरी लाईट आल्याशिवाय नाही आपल्याला ताकद नाही उभा राहायची.
उभा राहा येत नाही आईला, खाली बसूनच भाकरी करावं लागतात. तर चाललंय. काल दवाखान्यात तरी जाऊन आलते होय.
हा.
काय म्हणलं डॉक्टर?
काय म्हणायचे तर राहील म्हणतेत नुसतं.
गोळ्या औषधं चालू आहे. काल सकाळी गेलते ती पार यायला सातच वाजल्या, कारण की लय नंबर असते तिथं. कुठला दवाखाना आहे?
बोकेड.
बोके डॉक्टर. लय गर्दी असती त्याच्यामुळे उशीर लागतो. तर केला आईने मस्त असा गरमागरम चहा झाला. आता दसरा आला अजून आई, लय काम आहे. तर आधी दसरा असतो का आधी पोळा असतो? आधी पोळा असेल, आधी बैल पोळा असतो. आणि मग चला तर पोळ्या खायला भेटतात अजून एक बार. पोळ्याचा स्वयंपाक करायचा छान असा मस्तपैकी. कधी हाय काय काय माहिती. तर बापूंनी विषय काढला आणि कॅलेंडरमध्ये बघितलं म्हणून मग ध्यानात आलं. तर चाललंय चहा करायचं चाललंय आईंचं
मसूर बाराच्या सोडायचा.
छान असा. चला तर बापू आल्या ते इथं निवांतपैकी हय चक्कर मारायला.
हम्म. हो, निवांत निवांत.
<laughs>
पाऊस झाल्यामुळं काम नाही.
निवांत आहे तर.
निवांत.
बाजरी झाली का?
झाली, सात ठिके झाली.
हम्म, खायापुरतं झाली चिकार.
हा, तुम्हाला किती झाली?
आम्हाला चौदा पिशव्या.
लगा लय झाले मग.
हा आमच्या आपण ही चांगली पिकावली.
असू दे, काय तेरा का व्हायना. मग आता काय वाटायची वाटाय पुरायची नाही.
नाही कोणाला वाटायचं?
पाखरां पाखरांनी तुमची खाल्ली होती ना, पाखरांनी खाल्ली होती त्याच्यामुळं.
पाहुणं रावलं कोणी. हा, लय खाते त्या पाखर.
आमची पण खात्यात, पण ह्या वेळेस नव्हती एवढी खाल्ली.
नव्हती आमची, लय खाल्ली हो.
तुमची लय खाल्ली होती, व्हिडिओत बघितलं होतं निमी निमी कंस.
हा, या चहा प्या समदे हो.
हा मस्त असा चहा
हा
एका पाण्याला आमची जरा आचाकली, तीनच
केलाय.
हा.
पाणी दिली पोटात पाणी.
कवा आलोय मी दहा वाजता, पण आता बसलो दीड तास, आता अकरा वाजल्या. आता असंच जायचं घरी हळूहळू.
<laughs> हळूहळू हळूहळू जायचं जायचं.
हाटीला एक ठेपा घ्यायचा आणि जायचं.
हा तर आला तर इथं म्हणलं काढा छान असा व्हिडिओ.
हम्म. हा, पदशीर सुकेरा गाड्या समधी हो.
माग सर पाण्यात काय ढवळू.
<laughs>
हो, नाही तर करचाल भांडण. म्हणजे माझं काय करावं, कोणाला काय म्हणावं कळतच नाही होय.
कोण कोण काय नाही, आपण आनंदी सुखी राहायचं होय,
सुखी राहायचं, कोण काय करतंय ते बघायचंच नाही.
बघायचंच नाही, आपले आपणच चालायचं.
ठरावच घ्यायचा आहे पळ बरं का अस्मिता.
<laughs> चला तर बापूंचा स्वभाव असाच आहे, मिळून मिसळून मस्तपैकी.
हा हा, असू द्या. नमस्कार समद्यांना.
आणि बाय बाय सगळ्यांना. चहा प्यायचा आहे त्यांना आता.
बाय.
तवर शुभ्रा शुभ्रा कोण आलंय ग वर बघ,
बाय बाय कर शुभ्रा. बापू आले बापू.
इकडे बघ की.
जाते का चिवळीकडं?
तू वहिनीकडे जाते का?
चिवैनीकडे जाते का?
तर आमची शुभ्रा, कोण आले शुभ्रा? छान अशी मस्तपैकी आताच आंघोळ केली, लाईट जायच्या आधी एक बरं झालं, कारण की पाणी गरम निघत नाही. काय म्हणती तू? चू वहिनीला व्हिडिओ कॉल लावला होता का? हम्म बोलली का तू वहिनीला? नाही वे, नाही बोलली. ही कोण आहे? ही शुभ्रा आहे का? कोण आले का आपल्या? बापू आलेत का? हम्म कोण नाही?
तुम्हाला जास्त पाऊस झाला काय?
नाही असंच आहे.
चल तर चाललंय, वाकळा धुवायचे ते.
पण तडप आजारानेच आलं कमी त्याला.
पाऊस दोन दिवस झाला तर बरं होईल.
वाकड वरून बाजारात
काकाला बस की नीट घसारले. काय करायचंय? छान दूध प्यायचंय? प्यायचंय का?
परत ते काय कोथमीर.
कुठं जायचंय? कुठं जायचंय? कुठं? हम्म
कवा येते लाईट?
भाजल भाजत असत. चला तर आलं तर बापू चहा पाणी केलं आणि गेलं. जेवा म्हणलं तर काय जेवलं नाही, तर म्हणलं जाता जाता जेवतो मी म्हणून. बरं टोपलं राहिले की वरच. आईंचं तर काय डोकं चालवलंय आईंनी, खाली पीठ मळायचं आणि नंतर न थापायच्या होय वर शिगडीवर थापायच्या भाकरी. तर चाललाय त्यांचा स्वयंपाक करायचं चाललंय. कॉन्ट्रॅक्ट बदललं होतं, मी गुरांचं आवरलं, पाणीही धावलं. आता खाय टाकायचे का अजून?
नाही.
नाही ना, आज नाहीत ओरडत बाया, काल मरणाचीच ओरडत होती. तुम्ही गेलता आणि त्यांना खायला पुरलं नव्हतं का काय झालं तर काय माहिती, मरणाचीच ओरडायची. आज लय मोठं खाया घातलंय, खायला टाकलं आईने. तोपर्यंत भाजी चहा स्वयंपाक भाकरी चालल्यात. लाईटीचं असंच होतंय अजून आईला आणि आप्पाला दोघांना आंघोळ करायच्यात. एका लाईटीमुळे किती कम काम म्हणजे खोळंबून राहतात ते तुम्हाला बघायची का? आंघोळ्या करता येत नाही तरी लाईट आलती म्हणून पटकीने मी आंघोळ केली मी शुभ्राने. आता आईची ना आप्पांची राहिली आपण लाईटच नाही होय.
हम्म.
लाईट आली की आणि आता सवय लागली. तुम्ही म्हणता चुलीवर पाणी तापवा येत नाही का? तर दोन दिवस शितुडं झालाय, पाऊस झालाय, सगळं सरपण भिजलंय, कुठं चूल पेटवायची आणि कशी पेटवायची? आणि गॅसवर पाणी तापवण्यापेक्षा काय थोडं लेट आंघोळ केली म्हणून काय होतंय होय.
हम्म.
आणि भांडी घासायच्यात मला पण म्हणलं अगोदर छान असा थोडासा व्हिडिओ काढावा ही आणि ती व्हिडिओ जोडावा. आता बरं वाटतंय, आजारी वगैरे शुभ्रा पण नीट झाली, मी पण नीट झाली. आणि आपला रुटीन आता सेट करावा रोज दोन तीन दिवसाचं काय आहे ते, सकाळ संध्याकाळ दोन टाईम छान असे फ्रेश तुम्हाला व्हिडिओ येतील. आता मध्ये पण चार दिवस आजारी असल्यामुळं काय एवढं ही नाही केलं मनावर, पण परत ना आता असू द्या. बघा कसा वाटतं व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि आता दिवाळी येईलच जवळ, एकवीस तारखेला ही या बैलपोळा आणि घटस्थापना. आणि घट झाल्यानंतर ना म्हणजे अजून तरी महिनाभर टाईम आहे. बावीस तारखेला घटस्थापना ह्या महिन्यात आहे आणि मोहरल्या बावीस तारखेला दिवाळी आहे. दिवाळी आली की आईजवळ.
तर आले सणसुद्धा आल्यावरती छान वाटतं मस्त असं पोळ्याला पोळ्याचा स्वयंपाक करायचा छान असा, धुणं धाणं धुवून काढायचं. वाकळा कधी धुवायच्या, वाकळा धुवायच्या ते तर घरं सगळी आवरायची, झाडायची, पुसायची, झटकायची, सगळी भांडी चकाचक घासायची आणि ठेवायचं आवरून सगळं नीटनाटकं. तर चाललंय. आता तुम्हाला शुभ्राचं दाखवते काय चाललंय काय नाही. आणि तुम्ही म्हणता मला व्हिडिओ चालू केला ना का काय माहिती, बस जांभळ्याच येतात या, किती आवरायचा प्रयत्न केला ना. आणि झोप तर भरपूर झोप घेतली, असं काय नाही की झोप झाली नाही. शुभ्रा काय करते तू? हम्म चिखलाचं काय करती? आ हा का आंघोळ केली कसं तिथं चाललंय खेळायचं झाड बघू अशी खेळतीये. तर ह्या झाडं इथं लावल्यात, त्यात माती भरली, त्यात खेळती. आणि सकाळ सकाळ उठल्या उठल्या फ्रेश असं काय म्हणतात फुलं बघितली की फ्रेशच होतंय. कोंबड्या डाल्या बाबा, कोंबड्याने आज लय वैताग दिलाय. सकाळी मी उठली जवळजवळ सहा वाजता, सहा वाजता उठून शेण झालवट केलं, गोळी ठेवली, शर्ट बाहेर काढली, तिकडं बांधली लांबतीने, बसल्या दोघं पण तिकडं, खायला पण सोडली आणि शितोडे होतं म्हणून मग राहिली. आणि कोंबड्या तेवढ्या डालून घेतल्या, कोंबड्या लय ताप देतात, इकडं तिकडं जातात, कसं खेळते एकटंच. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. कसं वाटलं व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि येतील तुम्हाला छान छान असे व्हिडिओ मस्तपैकी. का गं हसली ए शुभ्रा? शुभ्रा बसूनच फ्रॉक घातली, टी शर्ट घालत होती मी, टॉप आणि पॅन्ट, म्हणलं म्हणजे मळत नाही, भिजत नाही, ओलं होत नाही. तर नाही म्हणली, रडली, टॉप काढला आणि फ्रॉक घाल म्हणली. आणि मग फ्रॉक घातली ना का आता कशी मळावती चटा चटा. राईंनी कमालच केली, खुर्ची घेतली ना आता तर वरच चढायला लागले. हो का पडचाल बाया दमाने. तर गॅसवर गॅसच गॅस आमचा तो का तिथनं जोडलेला असल्यामुळं खाली घ्या येत नाही. अरे इकडं बघा <laughs> पडतान बाया. वर बसून भाकरी. इतकं तुम्ही म्हणता आणि इतकं अस्मिता आईला त्रास दिसत, तुम्हीच करायचं, पण आजच्या दिवस मी नाही करणार, उद्यापासून मी करीन हो. आजच्या दिवस करा खावा. तर चाललंय बनवायचं भाकरी भाजायच्या, एकच भाजली आताची एकदम निघना म्हणून खालीच पीठ मळून घेतलं आणि वर जाऊन बसल्यात आता.
दे भांडे दे तुला कालवून.
कशाला नाही, मी आधी व्हिडिओ सोडून आली तर ती पण उठते ते मग परत न जेवते.
जेवा.